राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने परभणी शहरामध्ये मंडल यात्रेचे आगमन दिनांक 21 ऑगस्ट रोजी परभणीत आगमन झालं. या मंडल यात्रेच्या स्वागत शहर जिल्हा अब्दुल मजीद व शहर कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे व परभणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आलं. स्वागतासाठी परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित होते. परभणी येथील कार्यक्रमाची रूपरेषा: परभणी येथील सुफी संत सय्यद शहा तुराबुल हाक दर्गा श्रद्धास्थान येथे भेट, अण्णाभाऊ साठे स्मारकास भेट, बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला भेट, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला भेट, महात्मा फुले सावित्रीबाई फुले स्मारकाला भेट. नंतर परभणी शहर कार्यालय येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, मनपा माजी सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी सरपंच, नगरपालिका सदस्य, पंचायत समिती सभापती, सक्रिय कार्यकर्ते यांनी या यात्रेचे स्वागत करून या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडल यात्रा महाराष्ट्रात निघालेली आहे. ओबीसींच्या हक्काची आणि मंडल यात्रा आहे. बहुजनांच्या सन्मानाची मंडल यात्रा आहे. गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक यांची मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ज्या वेळेला तिथून नागपूरवरून निघाली, नागपूरपासून गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा करत, अमरावती करत काल जालन्यामध्ये, मराठवाड्यामध्ये पोहोचलेली आहे. मंडल यात्रेचं स्वागत उत्स्फूर्तपणे जागोजागी केलं जात आहे. मंडल यात्रेला त्या ठिकाणी अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक युवक, अनेक युवती, अनेक विद्यार्थी जागोजागी रस्त्यावरती उभे राहून त्या ठिकाणी मंडल यात्रेचं स्वागत करतायत. आज या परभणीमध्ये आम्ही आलेलो आहोत. परभणीमध्ये देखील मंडल यात्रेचं उत्स्फूर्त स्वागत झालेलं आहे. आज मला या मंडल यात्रेचं स्वागत करताना रस्त्यावरती एक दलित दिसतो, एक मागासवर्गीय दिसतो, एक ओबीसी दिसतो, एक बंजारा दिसतो, एक आदिवासी दिसतो, एक मराठा समाजाची महिला आणि एक मराठा समाजाचा पुरुष देखील दिसतो. पण मला त्या ठिकाणी रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसत नाही, एक फडणवीस दिसत नाही. मला दुःख वाटतं की स्वतःला ओबीसीचा डीएनए म्हणवणारी आज लोक रस्त्यावरती मंडल आयोगाची भूमिका स्वीकारत नाहीयेत. उलट या मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढतायत, कमंडल यात्रा काढून फिरतायत. म्हणून मी कितीही विरोध झाला तरी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात निघालेली ही बहुजनांची मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही किती विरोध केला, दगड मारले, दगडगोटे मारले, चिखल मारले तरी देखील मंडल यात्रा आता थांबणार नाही. परभणीमध्ये आलेली मंडल यात्रा इथून पुढे हिंगोलीमध्ये जाणार आहे. कितीही काही गोष्टी आल्या आडव्या तरी मंडल यात्रा या सर्वांच्या वरती मार्ग काढून पुढे मात्र बहुजनांसाठी निघेल, हे त्या ठिकाणी आम्ही आश्वासित करतो.